थोडंसं सांभाळून पुढे जाताना आता थोडंसं विचार करून जावं लागणार आहे, कारण की हे पायात दोघं कुत्रे घुसायला लागलेत. कारण की बिबटे वगैरे असतात ना, तर हे पायात घुसतात कुत्रे.
रघुच्या आंब्यावर आहेत ते आंबे.
बघा हे पुढे जायलाच देत नाही. चल चल, हे बघा, चल चल, नाही जात, पायात घुसतायत, पायात घुसतात. म्हणजे वास कुठला तरी आला यांना.
चला.
चल रे चल, नाही नाही जात आहे. ये ये, हे बघा पायातच घुसतायत. चल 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 पुढे चल. हा पुढे जातच नाहीये,
घाबराय.
तो पण थांबतोय, पायाजवळ येऊन उभा राहतोय, पुढे जातोय, परत पायात येतोय. हा पूर्ण जंगल एरिया आहे, रात्री खूप जनावर वगैरे असतात इथे. डुकरं बिकरं आली तर सांगता येणार नाही. शो चो चो हा हे कुठलं जनावर वगैरे असेल तर पळून जाईल, आणि कुठलं हे डुक्कर वगैरे असेल समोर तर अंगावर पण येईल.
जातो आता. हा.
हे बघा हे तात्या आहेत, हे चालले आता बागेमध्ये. यांची पुढे बाग आहे, आपली पण पुढे एक बाग आहे सांतरी 1 एकरपर्यंत आहे, पण माहीत नाही कुठे आहे ती.
हा.
पण जाऊया आपण कधीतरी ती पण शोधून घेऊया. तुम्हाला माहिती आहे तात्या आपली जागा माहिती आहे?
हो. जागा माहिती आहे बाबा, कुठपासून कुठपर्यंत ही सांगता नाही येणार.
सांगता येणार नाही, ती आपल्याला मोजणी करून घ्यावी लागणार ती. आता आपण आलो आपल्या काजूच्या बागेमध्ये. आता अशी माणसं पहिली म्हणजे आता मिळत नाही बघायला, का कारण की आता शेतामध्ये जायला आता कोणच नाही. आता जी पहिली माणसं आहे ती ही शेवटची पिढी आहे. हा शेवटची पिढी.
शेवटची पिढी.
हे पप्पाचे मित्र आणि आमचे घरातले. काय मग तात्या, तात्यांचा पण एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे नवरात्रीचा,
हा हा हा.
खेळामध्ये पण होते बघा त्या दिवशी.
हो.
हां
उद्या नाही परवा ये, परवा नाही हरवा वाट घेते ना तेव्हा, तेव्हा मोठे मोठे गाणे लावणार ना, थेरबीर नाचणार, तेव्हा मस्तपैकी एक व्हिडिओ काढणे, जेव बिवणी जा, पदराकडे जेवण असेल.
आता आपण आलो आपल्या काजूच्या बागेमध्ये. थोडं वरती जाऊया.
kaju खूप कमी झालेला आहे. आताचा तुरा येतोय, मोर येतोय. काजूचा तुरा आणि आंब्याचा मोर. पण आता सवय झाली आहे ना, मोर पण बोलतो तुरा पण बोलतो. हे बघा, काजूची साईज बघा किती मोठी आहे. हे आता येतं म्हणजे आता सांतरी हा महिना जाईल. हे बघा तुरा करपलाय. काही काही ठिकाणी आहेत बोंड, पण यावर्षी बोंड खाण्यासारखी नाहीच आहे. या
हे आमच्या
तिथे तो किडा मारला, तो ती साल तर काढली आहे. परत एकदा आपल्याला औषध मारायचं आहे. हा बघा, हा कधी येणार या इथे ना,
तेवढ्या पट्ट्यामध्ये
ते पानाडी आणून एकदा बघावं लागेल, इथे चेक करूया. आता आतमध्ये आलो आपण. परिसर आहे बघा एकदम मस्त वाटतोय. पातेरा पण आता काढून झालेला आहे. या झाडांच्या खाली एवढा पातेरा असतो ना, आता खाली जाम पडलेली शोधायला वेळ जातो. म्हणजे जिथे 1 तास जातो ना शोधायला, तर असं साफ केलं ना तर 10 मिनटं लागेल फक्त. फक्त एवढं आहे की एकदा साफ करून झालं ना, पातेरा काढून झाला तर मग काय प्रॉब्लेम नाही. यांना सांगितलं आहे मुदामध्ये टाकून द्यायला, तर त्यांनी मुदात टाकलेलं आहे बघा. असं एक खत झालं आहे ते. तर पुढे जाऊया. यांनी काम कसं केलं आहे हो?
छान केलं काम चांगलं केलं आहे.
काम चांगलं केलं आहे ना. फक्त एवढं आहे की गेल्या वर्षी आपली जी बाग साफ केली होती ना, कारण की आपले हे जे मंडळी सांतरी 21 फेब्रुवारीला आलेले, फेब्रुवारी मार्च, कारण की ही जी पानं असतात ना ते फेब्रुवारी एंडपर्यंत पडतात. त्यानंतर आपलं काम चालू झालेलं, त्यामुळे गेल्या वर्षी चांगलं नियोजन झालं, म्हणजे पातेरा नव्हता. आणि यावर्षी जानेवारीला 1 तारखेला आलेत, मग त्याच्यामुळे अगोदर 2 महिने साफसफाई झाल्यामुळे आहे ना, हे पुन्हा आता जे पानं पडलेत म्हणून ते असा पातेरा वाटतोय. तर गेल्या वर्षी पातेरा नव्हता, एकदम क्लीन वाटत होती बाग. त्यांना आपण जास्त पण काम सारखं देऊ शकत नाही, कारण की आपल्याला kaju पण आणायचे आहेत. आपल्याकडे जे गडी माणसं काम करतात ना, तर एक एक असं नियोजन करा. आपल्याला आयडिया आली बघा, आपण जानेवारीमध्ये साफ करण्यापेक्षा फेब्रुवारीमध्ये साफ केलेली बरी. पण हा माणसं म्हणजे मिळत नाही, हा मोठा प्रॉब्लेम आहे. या इथे हे बघा, बोंड पडली बघा, खाली पडली आता. या वरती या, ये रे. ते बघा दोघं जण, बघा तो आराम करतोय, हा एक आराम करेल आता तिकडे. आम्ही इथे बसून जेवतो.
आतापर्यंत बघूया किती kaju त्यांना भेटलेत. हे बघा, बऱ्यापैकी भेटलेत. आता वरतून असे फिरून येतील. ए कुठे आहे? बघा तो बहादूर तिकडे आहे. आंटी कुठे आहे? हा, थोडे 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 लागतायत आता. पहिला पातेरा किती होता हो?
भरपूर होतं, भरपूर झाड आहे तिथे, पातेर असणारच आहे.
आता एकदम मस्त खालपर्यंत दिसतंय बघा.
हा,
हो, खालपर्यंत दिसतंय तुम्हाला आता.
खालपर्यंत दिसतंय.
पाणी बघूया, कमी झालंय थोडं.
घेऊन गेला ना.
ते बाष्पीभवन होतं ह्याचं, हे नीट लागत पण नाही लॉक. हे असे 2-4 ड्रम आणून ठेवायला लागणार मोठेवाले. ज्या बागेत पाणी नाही ना, तर आता बघा यावर्षी आपण मोठे ड्रम असे आणून इथे ठेवायचे आणि त्यामध्ये असं पंदल बनवून पाणी सोडायचं त्याच्यामध्ये. हे तर काढून घ्यायचं आहे. हे प्रत्येक वेळी सांगत आलो आहे काढायचं. ते बघा ना, सफेद जे सफेद म्हणतोय, म्हणजे सुकलेले जे फांदे आहेत ना, हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. मला एक दोन जणांनी सांगितलं की आता सध्या काढू नको, पावसाळे होते तेव्हा काढून घे, कारण की कटिंग करायला बरं पडतं. सुकं लाकूड कटिंग करायला हार्ड जातं आणि ओलं असेल ना तर ते पटकन कटिंग होतं. ते असं निवांत बसायचं ना स्वतःच्या बागेमध्ये, ही जी मजा ती वेगळीच आहे. खा खा. आहे आंबट आहे? हा थोडा आंबट आहे ना.
थोड़ा खटा तो भाई रायबल तो है.
रायवळ आंबा आहे. तर आपल्या बागेमध्ये हे दोघे जण काम करतात. वरती आपला रायवळ आंबा यांना सांगितलं आहे की रायवळ आंबा घेऊन या, कोळी वगैरे आपल्याला बाटा वगैरे बनवता येईल त्याचं. खाण्याला लायक आहे का? खाण्यासारखं आहे? चला आता आपण आपले हे जे kaju आहेत ना, आपले मंडळी काढतायत, हे ठेवून देऊया, हे नंतर घेऊन जातील. आता कुठेतरी मध्ये मध्ये तुरा येतोय. हा मे महिन्यात गेला तर जाईल, नाही तर काय खरं नाही. चला,
हे बघ, हे आहेत ना, हा आहे ना, हा हा फेल झाला हा.
काय म्हणताय? हा फेल झाला तो,
पण हे बघ, हे जे आहे ना, हे हा हे बघ, हे जे आहेत यांना याच्यामधून हे बघ, असे येऊ शकतात.
नवीन आले ते.
हे हे
आता ही फुलं याचं कारण काय, कारण की madhmashi असतात ना, त्याचं जे परागीभवन मकरंद वगैरे ते असतं ना, तर आता आपल्याला बघायला मिळालं आपल्या बागेमध्ये की आपल्या बागेमध्ये मधमाशाचं इथे पोळं आहे. तर आपल्या माणसानं सांगितलं दगड वगैरे मारू नका. हे बघा इथे बघा तो पोळ आहे बघा तिथे, दिसलं तुम्हाला? बघा ते पोळ आहे. madhmashi असेल तर आपल्या बागेमध्ये, माझं भविष्यामध्ये ना नियोजन चाललं आहे की आपल्या या बागेमध्ये डॉगचं त्याचबरोबर मधमाशांचं असं काहीतरी नियोजन करायचं आपल्याला, की त्यातून काहीतरी उत्पन्न येईल.
हे बघ,
एक सोर्स पाहिजे, इन्कम सोर्स आहे ना, काहीतरी करणं गरजेचं आहे. madhmashi असेल तर चांगलं फळ येऊ शकतं. फूल येतं त्यानंतर फळ येतं, पण फुलासाठी madhmashi खूप महत्त्वाची आहे. मी पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की तुमच्या बागेतून मधमाशा गायब झाल्या, कारण की फवारणी असती तर आपल्या या बागेमध्ये madhmashi नसते. आपल्या बागेमध्ये कुठलीही फवारणी वगैरे नाही म्हणून madhmashi आहेत इथे आणि पोळं बांधलेलं आहे, ते आपल्यासाठी उत्तम आहे. पण madhmashi पप्पा पाहिजेच काय.
मधमाशीमुळे परागीभवन होतं, पुकेश पसरवले जातात आणि त्या याच्यामध्ये फळांच्या इकडचे त्याच्यामध्ये काय गुणधर्म आहे आठवत नाही आता ते, की त्यांच्यामध्ये पसरवलं मग तिकडे त्यांच्यामध्ये फळांची फळधारणा होते, म्हणून मधमाशा हव्यात. आणि झाडांची फळवाढ होण्यासाठी, फळधारणा होण्यासाठी हे मधमाशांचं काम महत्त्वाचं आहे.
आता फवारणी केली नाही म्हणून काय पप्पा, आपण फवारणी करत नाही म्हणून ते झाडावर राहिलेत,
मधमाशा फवारणी केल्यावर मधमाशा मरून जातील,
मरून जातील आणि फळ पण भेटणार नाही भविष्यामध्ये.
फळ पण नाही भेटणार. हे नैसर्गिक उत्पत्ती आहे,
हे बघा, काठी पण भेटली आपल्याला. हे बघा, असे kaju त्यांनी गोळा करून काढलेले आहेत आणि काही झाडं असे रुजून पण येतात.
आपणच रोपतात.
हो,
जागा मिळाली खाली, हे बघ, हे पण बिया पडले बघ,
बिया पडलेले आहेत.
ते घेतील काढून.
बागेत आलो पण आपल्याला खूप काही गोष्टी बघायला मिळाल्या की आंबा किती आहे, kaju किती आहे, त्याचबरोबर आपल्या बागेमध्ये मधमाशाचं पोळं आहे. मधमाशाचं पोळं पाहिजेच. मी मगाशी वडिलांना तेच बोललो की भविष्यामध्ये आपल्याला जमलं तर मधमाशीची शेती केली जाते, तसं आपण इथं केलं तर होऊ शकतं. फक्त एवढे की त्याला लागणारे काही जे झाडं आहेत, फुलं आहेत, ते असणं महत्त्वाचं आहे. आणि आपलं हे कातळ आहे, या कातळावर होईल की नाही, पण प्रयत्न करायला काय जातं, जास्तीत जास्त किती खर्च होणार आहे, कारण की एक पेटीला साधारण मला वाटतं एक 8-10 हजार रुपये खर्च येऊ शकतं किंवा 5,000 पण येऊ शकतं. तिथं प्रयत्न करायला काय जातं, प्रयत्न करून बघूया आपल्या आंब्याच्या बागेमध्ये आणि काजूच्या बागेमध्ये. आता झाडावर तर आहेच.
हे बघ, हे 2-3 वर्ष, हे 2-3 वर्षापासून झाड आहे ना, त्रास झेलतंय बिचारा.
आ हां होय, बघा ना, किडा लागलेला आहे.
हे आता हे जवळजवळ जाण्यात जमा झालाय,
हो, जाण्यात गेला आहे तो ऑलमोस्ट.
मस्त गेलाय ते.
तरीसुद्धा आपण याचा प्रयत्न करूया.
इकडनं वरनं पण पाणी होता याच्यात,
ह्याच्यामध्ये कमीत कमी ना 7 ते 8 किडे भेटले.
याच्यात त्याच्या वरून पण होता जरा.
हां, 7 ते 8 किडे भेटले ह्याच्यात. हे ह्याच्यातून होतोच ते. आता आपण जे पाणी उरलं आहे ना ते आता ह्याच्यात परत औषध करून ओतावं लागणार आपल्याला.
नवीन रस पाडला काय त्याने?
हो, नवीन रस काढला त्याने. हा बघा हा, हा बघा हा नवीन रस आहे बघा हा. तर इथे पण हे बघा, हा इथे आला बघा नवीन रस. हा बघा हा नवीन रस आला, म्हणजे किडा अजून आहे आतमध्ये, आतमध्ये किडा आहे. बघा हे नवीन रस आहे. झाडं आहे ना, जेवढं जुनं झाड होईल तेवढं त्याला किडा लागतो, जेवढं नवीन झाड असेल त्याला लवकर लागत नाही किडा. म्हणून जास्त लोक फवारणी करतात, कारण की फवारणी केल्यामुळे वरतून जे पाणी पडतं ते खाली जातं आणि ते झाड जे मुळं असतात ते शोषून घेतात, मग किडे आतमध्ये राहत नाही. पण पप्पा, या 4 वर्षामध्ये आपली बाग कशी झाली आहे?
बाग छान झाले.
पहिली कशी होती?
नाही नाही, मोठी मोठी झाडं दरवर्षी त्यांची वाढ होते. वाढ झाल्यामुळे ती झाडं सुटसुटीत व्यवस्थित दिसणार. आणखीन त्याच्यात प्लस काय जरा साफसफाई चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे फक्त झाडं तेवढी दिसायला लागली, नाहीतर काय ते सगळं मिक्सअप झाडं दिसायला लागली असते.
आता कटिंग पण करून घ्यायचं, नको असलेल्या फांद्या सफेद झालेल्या आहेत, सुकलेल्या आहेत, त्या
आणि इथे जमीन जरा म्हणजे काय एवढे कसदार जमीन नाही आहे, दगडी जमीन आहे, कातळ आहे पूर्ण.
कातळ आहे पूर्ण.
त्याच्यामुळे काय झाडांना पण ताकद एवढी खास मिळत नाही. ठीक आहे, एक 10 एक वर्ष काम देतात.
हो, चला आता आपण निघूया. तर मंडळी, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा.
ते बघ, ते तंदूची बाग ना जांभळे दिसायला लागले जांभळे आता.
हो, ती वरती आहे ती. हो, जांभी दिसायला लागल्या, पहिले दिसत नव्हते. चला बाबा, व्हिडिओची एंड करा.
चला बाय बाय.
व्हिडिओ आवडल्यास
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा,
शेअर करा.
शेअर करा.
<laughs> तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला,
पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.
जय शिवराय.